कसे आहेत मित्रांनो? माझ्या नवी संदेश डिकोरकर आपलं Kokan Gajali या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की आता एक पुन्हा एकदा आपण एक तीनशे पिल्लं आली आणि तीनशे पिल्लमध्ये काही म्हणजे एक पन्नास ते साठ पिल्लं ही आपली प्युअर गावठी आहेत. आणि प्युअर गावठी म्हणजे आपले कुडक धरून बसलेली जी पिल्लं आहेत ती पिल्लं मिक्स आहेत त्याच्यामध्ये, आणि बाकीची एक दोन अडीचशे कोंबडी ही आपली गावरान आहेत. कारण आपण एकाकडून घेतलेले, त्याच्यात तीन चार कोंबड्या कुडूक बसलेल्या होत्या, त्यांनी एकदम बसवलेल्या आणि मी त्यांना सांगितलेलं की मलाही पाहिजेत आणि त्यांनी ते आपल्याला दिली आहेत आणि ती आता आपण आत घेतली. आणि त्यांच्यासोबत ही गावरान अडीचशे कोंबडी सोडलीत ना, मस्त की खेळतात बागडतायत आणि ते आपण बघणार आहोत. तर चला आपण आता बघूया, त्यांना थोडं खाद्य घालूया आणि कशी पाठवून येतात ती बघूया. चला. ये पुढे ये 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 यावा गो पोरांनो यावा. ये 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 ये.
या गो पुराण या, ये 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 ये
ये ये ये ये ये ये ये ये ये
ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये ये अरे या ये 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 यांना आता जवळजवळ वीस वीस दिवस झालेत, वीस बावीस दिवस झाले, अजून महिना झालेला नाही आहे यांना. आपण यांना पूर्ण अजोला आणि बाकी इतर खाद्य खूप म्हणजे खूपच कमी प्रमाण आम्ही खाद्य वापरतो, पण बाहेरचं आपलं अंगणात फिरून वगैरे बसतोय की माडात आळ्यात वगैरे फिरून आपलं अन्न बरोबर झाले. बघा झालं, चला.
इथं वाळवी आहे, वाळवी वगैरे पूर्ण खाऊन टाकल्याने चापते बघा कशी इसकतात बघा बघा. इसका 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 ये ये या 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 अजून होत ती बघत तडे होत ती बघत. ये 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 गो ये. पाण्यात गेली, पाण्यात गेली, पाण्यात गेली. तर मित्रांनो, हा छोटासा आपल्या गावरान कोंबडीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू अशा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.